नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगार योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नवीन नोंदणी नूतनीकरण या संदर्भात बांधकाम कामगार या योजनेसाठी अत्यंत महत्त्वाची IMP माहिती आहे. यापुढे ज्या ज्या तालुक्यातील असतील त्याच कामगार सुविधा केंद्रात तुम्हाला काय करायचं आहे, नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण करायचं आहे. एजंट वाढलेले आहे त्या ठिकाणी एक्स्ट्रा पैसे फक्त 1 रुपये, किती या योजनेसाठी फक्त 1 रुपये खर्च लागतोय. त्यामुळे याच्या पुढे तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल तर तुमच्या ज्या त्या तालुक्यातलं कामगार सुविधा केंद्र आहे तिथं जाऊन तुम्हाला करायचं आहे. आता संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. नवीन ज्या महत्त्वाच्या अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की लवकर पोहोचतील. आणि ते पाहण्याअगोदर तुम्ही त्या ठिकाणी जर तुमचं अंगणवाडी किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्या महिलांसाठी एक महत्त्वाची भरती आहे. महिला बालविकास विभागाची भरती आहे. ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला असेल त्या महिलांसाठी टेस्ट सिरीज ठेवलेली आहे. 299 फीस आहे, फक्त 31 डिसेंबर पर्यंत ऑफर आहे 49 रुपयामध्ये. अंगणवाडी मुख्य सेविका प्रवेशिका याचं नाव आहे. ज्या महिलांनी याचा फॉर्म भरला असेल त्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ही टेस्ट सिरीज असणार आहे आणि अंगणवाडी सेविकासाठी महत्त्वाची टेस्ट सिरीज. ओके, चला, आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, ॲप डाउनलोड करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे. आता या महत्त्वाच्या आपल्या माहितीवर, जी माहिती आपल्याला कोणी दिलेली आहे तर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर डॉक्टर राधे गुल्हाने सहाय्यक कामगार आयुक्त येते. कोणी? सहाय्यक कामगार आयुक्त, त्यांच्या हातामध्ये संपूर्ण तुमची प्रोसेस असते. तर जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं असेल तर आता बांधकाम कामगाराची फसवणूक टाळणार आहे. 15 तालुका कामगार सुविधा केंद्र त्या ठिकाणी येणार आहेत. आणि या त्या ठिकाणी पाहायचं तर तुम्हाला तर जे काही एजंट आहे पैसे तुमच्याकडून घेतात, आता 1 रुपये द्यायची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. तालुका कामगार सुविधा केंद्रात कामगारांची नोंदणी, त्याचं नूतनीकरण, तुमच्या लाभाचा अर्ज आता इथं स्वीकारले जाणार आहे. त्याच्यामुळे नवीन कोणी फॉर्म भरत असेल तर तुमची नोंदणी असेल, तुमचं नूतनीकरण करायचं असेल आणि तुमच्या लाभाचा जो अर्ज आहे तो तिथं द्यायचा आहे तर या ठिकाणी आता द्यायला आहे. आणि फक्त खर्च तुम्हाला किती रुपये, 1 रुपया लागणार आहे. कुठल्याही एजंटला आता मध्ये घालायची गरज नाहीये किंवा त्या एजंटला पैसे द्यायची आवश्यकता नाही. काय म्हणते, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत बांधकाम कामगाराची नोंदणी करणे, त्याचं नूतनीकरण करणे आणि त्यांना विविध कल्याणकारी योजनेचे लाभ वाटपाचे कामकाज करण्यासाठी इथं बांधकाम कामगाराची नोंदणीची जी प्रक्रिया आहे फक्त आणि फक्त 1 रुपया घेतला जातो. किती रुपये घेतले जातात? फक्त बघा इथं दाखवतो तुम्हाला, 1 रुपया दिसतं की इथं फक्त 1 रुपयात होत असते. तरीही ऑनलाईन नोंदणीच्या नावाखाली एजंट बांधकाम कामगाराची फसवणूक करत असल्याचे प्रकार समोर आले आहेत.
या फसवणुकीच्या प्रकरणाला आळा बसावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचे ऑनलाईन नोंदणीचे जे काय आहेत सर्व अधिकार आता स्वतःकडे घेतलेले, त्यामुळे फसवणुकीचे प्रकार आता होणार नाहीत. कुठल्याही एजंटला त्या ठिकाणी आता फॉर्म भरता येणार नाही. इथं जर पाहिलं असेल बघा, महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी तालुका कामगार सुविधा केंद्र, कुठं तालुका कामगार सुविधा केंद्र या केंद्रामध्येच तुम्हाला आता नव्याने नोंदणी आणि नोंदणीचं नूतनीकरण करण्यासाठी अर्ज सादर करता येत आहेत. त्यासाठी संबंधित कामगारांना आपल्या मूळ कागदपत्रासोबत तालुका कामगार सुविधा केंद्रात त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल, ज्यांना नूतनीकरण करायचं असेल, फॉर्म भरला आहे पण प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे जिल्ह्यात एकूण 15 तालुका कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहेत. किती? 15 तालुका कामगार सुविधा केंद्र, ज्यामुळे कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी कार्यालयात बघा, कार्यालयात स्वतः जाऊन नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज सादर करावे लागणार आहेत. आणि या सुविधेमुळे फसवणुकीचे प्रकार आहेत त्याला सुद्धा आळा बसणार आहे. तुमच्याकडून काय जे पैसे घेत आहेत एक्स्ट्रा तिथं सुद्धा आळा, फक्त 1 रुपये तुमचे सगळे काम आता होणार. किती रुपये? 1 रुपया. तालुका कामगार सुविधा केंद्र कुठं? तालुका कामगार सुविधा इथं कामगाराची नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज स्वीकारले जाणार. तालुका कार्यालयात आवश्यक ती कागदपत्रे सादर केल्यानंतर संबंधित कामगाराचे अंगठ्याचे ठसे, प्रत्यक्ष फोटो घेऊन तो कामगार पात्र ठरला की अपात्र त्याच्या त्याच ठिकाणी तुम्हाला लगेच ती माहिती मिळणार आहे, ज्यासाठी तुम्हाला वेळ लागणार नाहीये. लगेच तुमचा फॉर्म भरला की डिटेल तुमची माहिती तिथं कळणार, तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. त्याच्यानंतर बघा, ही सर्व नोंदणी प्रक्रिया मोफत असून एजंट व त्रयस्थ व्यक्ती यांच्या आमिषाला अथवा भूलथापांना बळी न पडता थेट कामगारांनी तालुका कार्यालयात जाऊन अवघ्या 1 रुपयात नोंदणी फी भरून नोंदणी करायची आहे. एजंटनी पैशाची मागणी केल्यास त्याच्या विरोधात जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करायची. कोणी सांगितलंय? डॉक्टर बघा, डॉक्टर राधे गुलाने, सहाय्यक कामगार आयुक्त जळगावचे IAS अधिकारी आहेत. संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे बांधकाम कामगार नवीन नोंदणी असेल, तुमचं नूतनीकरण असेल, बाकी तुमची प्रोसेस असेल, तुम्हाला पैसे सुद्धा मिळणार. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता कुठल्याही महिलांना नाही. तुम्ही नवीन फॉर्म भरा किंवा तुम्ही फॉर्म भरला असेल त्याचं नूतनीकरण करायला सुद्धा आता त्या ठिकाणी लगेच तुम्हाला नवीन फॉर्म भरलाय तर लगेच तुम्हाला काही सेकंदात तिथं फॉर्म भरल्यानंतर लगेच कळणार आहे की तुम्ही पात्र झालेला आहात की अपात्र आहात. त्याच्यामुळे तुम्हाला एवढी काळजी करायची आवश्यकता नाही. आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरला जाईल तर नवीन तुम्ही फॉर्म भरून घ्या. आता बांधकाम कामगार योजनेचा सुद्धा तुम्ही तो नूतनीकरण झाल्यावर नवीन फॉर्म भरून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल यात शंका नाहीये, त्याच्यामुळे सगळ्यांनी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुमच्या गावातल्या कुठल्या महिला असतील ज्यांनी महिला व बालविकास विभागाचा फॉर्म भरला असेल, कोणती परीक्षा आहे तर अंगणवाडी मुख्य सेविका प्रवेशिका नावाची परीक्षा आहे. या परीक्षामध्ये फक्त 49 रुपयामध्ये ही टेस्ट सिरीज 31 डिसेंबरपर्यंतच ऑफर ठेवली महिलांसाठी. हा, आणि तुम्ही जर त्या ठिकाणी श्री अकॅडमी इथं दिसतं का आपल्याला, श्री अकॅडमी खाली बघा, हा असं मराठी टाकायचं, प्ले स्टोअरला असा लोगो येऊन जाईल सेम या प्रकारचा श्री अकॅडमीचा, तो डाउनलोड करायचा. आणि लोगो तिकडे जायचं नसेल प्ले स्टोअरला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन डाउनलोड करा. आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांना बांधकाम कामगार योजनेचे पेटी, त्या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेचे जे काही तुम्हाला <coughs> गृहोपयोगी वस्तू भेटतात, जे भांडे भेटतात ते सुद्धा तुम्हाला मिळतात.